धन्यवाद मावशी. मावशीने इथं तुळशी अभंग म्हणल्याबद्दल त्यांचे पूर्णपणे या कार्यक्रमाच्या वतीने आभार.
नवनाथ शिंदे एकशे एक रुपये. हेमंत कांबळे पन्नास एकावन्न रुपये. पुढे चला, गर्दी करू नका. ज्या महिलांना ओव्या ऐकायच्या असतील त्यांनी मंडपात जाऊन बसायचं आहे. ज्या महिलांना ओव्या ऐकायच्या आहेत त्यांनी मंडपात जाऊन बसा, गर्दी करू नका रथाजवळ.
मांडल सुमरानो या
पुढे चला, गर्दी करू नका.
सुमरानो मांडल सुमरानो या मांडल गा.
आणि जरा साईडला जाऊन उभा राहा, मध्ये उभा राहू नका. शिवम सुरेश नंदेश्वर एकशे एक रुपये.
वाटला सोडल्या या जाग्याला
महिलांनी मंडपात बसून घ्या, गोळका करून उभा राहू नका, मंडपात बसून घ्या. मंडपात
जाग्याला गा.
महिलांनी मंडपात बसून घ्या, कडेला गोळका करून उभा राहू नका.
सोडल्या जाग्याला सोडल्या या जाग्याला गा. आकोळ
महिलांनी गोळका करून उभा राहू नका.
आकोळच या गावाला
पुढे चला.
तानाव
पाठीमागे सरून जरा बसा महिलांनी.
गा. लानव
ज्या महिला ओव्या ऐकायसाठी उभा राहिल्या त्यांनी माग माग पूर्ण मंडप मोकळा आहे, मंडपात जाऊन बसा. बसून जरा सहकार्य करा.
खेळव खेळीत
चप्पल घालून कुणी दर्शनाला येऊ नये.
या खेळत गा.
चप्पल मंडपाच्या बाहेर काढा.
खेळत खेळ होता या खेळत गा.
तेव्हा लहानताना बाबा खेळ होता, खेळत मात्र त्या शिळीच्या कोकरा संघ, मेंढीच्या कोकरा संघ
बाबा सुद्धा पन्नास रुपये.
असणाऱ्या बाबा भरपूर शक्षा संघ असणाऱ्या ते लहान लागलं खेळायला.
मामा
खेळत होता, म्हशीच्या रेडका संघ खेळत होता, गाईच्या वासरा संघ. महाराज मात्र त्या ठिकाणी आला.
तिथं उभा राहू नका, पुढे मंडपात जाऊन पाठीमागे बसून घ्या.
असणाऱ्या जनावराच्या बाबा संघ खेळत असायला त्या बाळाचा घ्यायला.
ज्या महिला रथाजवळ ज्या उभा राहिल्या त्यांनी मंडपात बसून घ्या.
पोराबाळात खेळ नव्हता मामाचा, पोराबाळात खेळ खेळत नव्हता, खेळत होता जनावराच्या पोराबाळात.
आणि ते बाळ बाबा पोरा बाळात खेळाय जात नव्हतं, जनावराच्या बाळा संघ खेळत असायला.
जाऊन काट्याच्या हेलावर बसायचा, हीच माझी गादी म्हणजे लहानताना बाळ म्हणायचा.
अच्छा बाबा असणार आहे बसणार माझी गाजी म्हणा.
झाडाच्या खेळात जाऊन शिखरावर बसणार, हेच माझं शिकार म्हणणार.
शीतल कोगनोळे पाचशे एक रुपये देणगी दिल्याबद्दल आभार आहे.
ते बाळ लागलं होतं खेळ खेळायला, लागलं होतं मना संघ लोक घ्यायला.
लहानाचा मोठा लागला व्हायला, खेळ वेगळ्या तरच लागला होता बाळ खेळायला.
रथाच्या उजव्या बाजूला कुणीही उभं राहू नका रस्त्यावर.
खेळ खेळत असायला ते बाळती बाबा.
पाठीमागं पूर्ण मंडप मोकळा आहे, मंडपात जाऊन बसून घ्या.
करता करता दिवसा मागा दिवस चाललं होतं, महिन्या मागा महिना लागला होता सरायला.
बाबा महिन्या महिना हुयाला वर्ष मागे वर्ष
विजय थोरात, विजय थोरात आलेल्या महिला तिकडे मंडपात बसायसाठी घालवा.
मामा चालला म्हणजे उलटाच माघारी चालायचा, कोलाट्या उड्या लागला मारायला म्हणजे कोलाट्याच नुसता उड्या मारायचा.
जसं त्याचं ध्यान लागेल तसं मामा खेळ खेळत असायला.
करता करता जरा मोठा लागला व्हायला, मात्र काळजी कुणाला लागली होती वाटायला.
ज्या भक्तांना देणगी द्यायची असेल त्यांनी रथाच्या उजव्या बाजूला आणून द्यावी.
काळजी लागली कुणाला माहित आहे का अर्जुना त्या वेळेला?
पोर जर येड्यावानी लागलं कराय तर काळजी कुणाला वाटते माहित आहे का?
आई बघाय बापाला,
बघाय बापाला, आई बघा बापाला, आई बघा या बापाला, आई बघा बापाला. माता आणि या पित्याला, माता आणि पित्याला, माता आणि या पित्याला, माता आणि पित्याला. कोडताला या पडत, कोडताला पडत, कोडताला या पडत, कोडताला पडत. विचाराचा या करीत मनामध्ये झुरीत, विचाराचा या करीत मनामध्ये झुरीत.
साहिल लंगडे, साहिल सागर लंगडे एकशे एक रुपये. केदार थोरात दहा रुपये.
तेव्हा माता पित्याला कोडं पडतं बाळ कसं तर येड्यावानी लागले की करायला.
कोण माता पित्याला म्हणत असत.
तसं त्या सुंदरा मातेला माझ्या माया बापी त्याला कोडं लागलं पडायला.
बाबा दोघासनी माया लेक मामा पोळ पडलेला साईला.
बाळ लागलंय आपलं कसं तर येड्यावानी करायला लागलंय, शरडा मेंढरात खेळायला लागलंय, काट्याच्या हेलाव झोपायला,
आरती आरवटे पन्नास रुपये.
बाप खेळत जात नाही बाबा, जनावर संघ खेळते पोर येड्यावानी लागले करायला.
झाडाच्या खेल्यात बसतय हेच माझं शिकार आहे म्हणतंय, असं लागलंय बाळ वागायला.
सुंदर मगदूम एकशे एक रुपये.
बाळ जर असं वागायला लागले तर आपण काय करायचं हे वेळेला?
पित्याने विचार केला, पिता म्हणला ही पोरगा असंच मोकळं सोडलं तर येडं होऊन बसेल,
पूर्ण जर बोर येडं झालं तर पुढं हे होणार कसे?
त्याला एखाद्या शाण्याच्या संगतीला लावूया म्हणजे शान होईल.
असं दोघा बाबा माझा विचार झालेला साईला.
विशाल शेळके तासगाव एकशे पाच रुपये.
विचार केला म्हणाला आणि असणाऱ्या मात्र मायाबाना ती पोर हाताला धरायला आणि घेऊन मात्र निपाणीच्या त्या गावाला
आणि तो माया ती पोर होताला धरायला आणि पाणी गावाला.
निघून गेलता महाराज त्या चंदूलाल शेटजीच्या वाड्याला.
आणि त्या चंदूला शिर्डीच्या वाड्याला जायला ती
व्हिडिओ शूटिंग करणाऱ्यांनी जरा पुढे सरून उभा राहावा.
जसं चंदूलाल शेटजीच्या वाड्याला बाळ घेऊन गेला तसं शेटजीच्या वाड्याच्या बाहेरच्या बाजूला
शुभम टोकुर्जे शंभर रुपये.
चंदूलाल शिर्डीच्या असणाऱ्या बाबा त्या घरवाड्याला
ज्ञानेश्वर वावरे गाव कोटेकन यांनी बिरदेव ओवीकर मंडळ तासगाव यांना पन्नास रुपये दिले. त्यांचं ओवीकर मंडळ पूर्णपणे आभार आहे.
वा, हे बाळ जसं हाताला धरून मायाबानं नेलतं दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला,
दरवाजाच्या बाहेरल्या बाजूला जसं बळ सोडलं तसं
त्या चंदूलाल शेटजीच्या गोट्यातली एक गाय आडवी चार पाय करून पडली होती, आजारी होती, काडी कसपाट खात नव्हती, पाणी पित नव्हती.
रथासमोर उभा राहू नका, पुढे चला.
आता मरेल का थोड्या वेळानं मरेल अशी झालते.
आडवी पट्याली गायच्या चंदूलाल शेटजीच्या वाड्याला
चंदूलाल शेटजीच्या गोट्यातल्या दरवाजाला गाय आडवी पडली, कधी मरती सांगता येत नव्हती. माझा चंदूलाल शेटजी आज चित्तागती झाल्याला.
कागती झालेला सैला
तेव्हा त्या बाळाला सोडलं माझ्या मायाबानानं, आज चंदूलाल शेटजी पशी गेला आणि लागला होता बोलायला.
बोलण्या भाषण लागला होता माया बा करायला चंदूलाल शेटजी पशी.
शेटजी पोरग माझं लागलंय कसं तर कसं तर खुळ्यावाने कराय म्हटलं, आणून सोडावं शाण्याच्या संगतीला आणि काय तर उद्या चांगलं होईल शिकल तुमच्या संग.
संतोष बलवान दोनशे एक रुपये.
त्या दिवशीला माझ्या बाळाला
म्हणून करता चाकरीला ठेवावं तुमच्या घरवाड्याला माझ्या या बाळू बाळाला.
असं माझं म्हणणं आहे, बसा बोलणं चाललेला सैला.
आतल्या बाजूला बोलणं चाललं पण बाहेरच्या बाजूला काय प्रकार लागला होता महाराज घडायला.
बाहेरल्या बाजूला प्रकार काय झालेला सैला
त्या असणार माझं लहान बाळ जो बाळू मामा जाऊन गाईच्या जवळ उभा राहायला आणि त्यानं हातात एक छकाटी घ्यायला, गाईच्या शिंगावर लागलं होतं हलवायला मारायला लागलं होतं गाई मातेला काय बोलायला माहितीये का?
घेतलेले सैला. आणि त्या गाई मातेला लागलं दाना बाळू बोलायला असणारा तो बाळू.
आणि माता माता म्हणत वन माता माता म्हणत माता माता म्हणत वन माता माता म्हणत
तुम्ही जवळ रथासमोर लय जवळ उभा राहू नका.
तेहतीस कोटी देव की गा तेहतीस कोटी देव गा तेहतीस कोटी देव की गा तेहतीस कोटी देव गा.
आनंद अवताडे यांनी दोनशे दहा किलो चांदा दिला, त्याबद्दल आभारी आहे.
अरे हाय गा तुझ्या पोटाला गा हाय गा तुझ्या पोटाला हाय गा तुझ्या पोटाला गा हाय गा तुझ्या पोटाला. अरे उपाशिया मरत्याला गा उपाशिया मरत्याला उपाशिया मरत्याला गा उपाशिया मरत्याला. बाळ बघा सांगत वन बाळया बघा बोलत बाळ बघा सांगत वन बाळया बघा बोलत. गंगा माझ्या मात्याला वन गोया माझ्या मातेला गंगा माझ्या मात्याला वन गोया माझ्या मातेला. वा गाईला माझा अज्ञान लहान बाळू मामा लागला होता बोलायला तेहतीस कोटी देव आहे तुझ्या पोटाला.
तेहतीस कोटी देव तुझ्या पोटाला ती उपाशी मरते म्हणायला.
तो जर असं अन्न पाणी सोडलं तर त्या देवांचं कसं व्हायचं? तेव्हा तू अन्न खाल्लं पाहिजेस, पाणी पिली पाहिजेस.
बाळू आला होता बोलायला.
आणि काडी काडी घेऊन महाराज लागलं होतं ते गाईच्या मुखाला लावायला.
काडी काडी त्या गाईच्या मुखाला लावायला ते बाळू काय लागला बोलायला.
एवढ्यात माझा चंदूलाल शेटजी आणि माझा मायाबा लागली होती बोलायला. आणि चंदूलाल काय बोलतो मायाबाला?
काय बोलत असायला हो
मायाबा, तुला जर पोरगच चाकरीला ठेवायचं असलं तर असं कर, तुझं जे थोरला भैरो आहे त्याला आणून ठेव.
जरा शहाणा आहे.
जरा मोठा आहे ठोसारा, या बारक्याला काय कळतं, कुठं सांभाळू याला.
चंदूलाल शेट्टी बोलत असायला मायावाला.
आत चर्चा चालली होती, एवढ्यात मात्र चंदूलाल शेटजीची माता बाहेरच्या बाजूला लागली होती बाहेरचा प्रकार बघायला.
डोळ्यानं बघत असायला बाबा त्या चंदूलाल शेट्टीची माता त्या वेळेला.
जसं बाळू मामा काडी काडी लागला होता गाई मात्याला चारायला, आणि गाई लागली होती काडी काडी खायला.
आणि तशी गाडी गाडी गाई खात होते नाचणारी ते चंदूलाल शेट्टीची माता.
त्या माथेला महाराज बघितलं नेत्रानं, तशी आत गेली लागली होती चंदूला बोलायला.
काय लागली ती बोलायला.
अरे चंदू, ते बाळू काय म्हणतोय रे?
चाकीला जातो म्हणते
बाळू बाळूला चाकरीला ठेवावं मायाबा म्हणतोय, पण तू काय म्हणतोय रे?
असं बघत असायला. अशी बोलत असायला चंदूलाल शेट्टीची चंदूलाल चंदूला तुझी माता.
सदा दादा थोरात यांनी एक आपल्याला पन्नास रुपयाचं बक्षीस दिलंय, त्यामुळे त्यांना thanks.
हा. भावकी आहे भावकी.
भावकी भावकीचा आभार नसतोय,
होय होय, भावकीचा आभार, भावकी उण्या वाटतं तरी.
हिस्सा भांडून खायचा असतो या.
होय होय, इच्छा भांडून खायचा पण thank you आभार नाही मानायचं.
Thanks. तेव्हा तसं ते असणारा मात्र बाळ लागलं होतं काडी काडी चराई.
हाय.
माता चंदूला बोलती, चंदू
हा, चंदूला चिडलीची माता चंदूला लागली होती बोलायला.
बाळाचा पायगुण चांगला दिसतोय. बाळ जसं दारात आलं तसं काही उठून बसल्या दाराला.
गाई काढी काढी नाही घरवाड्याला.
तर मायाबा म्हणतोय तर राहू दे बाळ. अशोक संभाजी माळे यांनी एक आपल्या बिरदेव ओंकार मंडळ तासगाव या मंडळात एकावन्न रुपये दिलेले आहेत, तर त्यांचा श्री बिरदेव ओंकार मंडळ पूर्णपणे आभारी आहे.
आणि तसंच द्यावा.
तुम्ही असेच खिशात घालावे.
हा चला.
तर देवा विचार केला मनाला, म्हातारी लागली चंदूला सांगायला, राहू दे बाळ आपल्या वाड्याला, पायगुण बाळाचा चांगला दिसतोय, काही लागल्या काडी काडी खायला.
बाळाचा पायगुण चांगला, बाळा आपल्या वाड्याला राहू दे चाकरीला.
मातेचा चंदून ऐकायला बाळ ठेवून घ्यायला माझा मायापा निघून गेला आपल्या घरवाड्याला.
मायाबा गेलेला साईला.
मायाबा आनंदी आनंद झाला, शाण्याच्या संगतीनं बाळ आपला होईल शाना बरं का या ठिकाणाला.
मायाबाने विचार केलेला साईला, मायाबा घरवाड्याला गेलेला साईला,
पण त्या माझ्या बाळापाला त्या म्हातारीनं एक फुटकी मात्र थाळी जेवायला रायाला गाईच्या गोट्यात जागा दिली आणि फुटक्या थाळीला मधी छिद्राशी थाळी जेवायला.
गेल्या साईला, बाळू लाविलेला साईला.
तेव्हा करता करता दिवस लागला होता सरायला.
तेच की बुधगाववाली झाली, हरुलीवाली झाली, वासुंबवाली झाली.